तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वतीनं आगामी लोकसभा निवडणुकीसाठी 8 उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. दक्षिण मध्य मुंबईचे खासदार राहुल शेवाळे यांच्यासह विद्यमान 7 खासदारांना शिंदे गटाकडून आगामी निवडणुकीसाठी पुन्हा उमेदवारी देण्यात आली आहे. रामटेक मतदारसंघात मात्र खासदार कृपाल तुबारे यांचं तिकीट कापून त्यांच्याऐवजी राजू पारवे यांना लोकसभेचं तिकीट देण्यात आलं. विशेष म्हणजे मुख्यमंत्री शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे मतदारसंघात त्यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण मतदारसंघात आणि खासदार गजानन कीर्तिकरांच्या वायव्य मुंबई मतदारसंघात कुणाला उमेदवारी द्यायची याचा निर्णय शिवसेनेच्या पहिल्या यादीत घेण्यात आलेला नाहीये. तसंच खासदार राजेंद्र गावितांच्या पालघर, खासदार हेमंत गोडसेंच्या नाशिक आणि खासदार भावना गवळी यांच्या यवतमाळ वाशिम मतदारसंघात कुणाला उमेदवारी मिळणार हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात शिंदे गटासमोर नवा पेच निर्माण झालाय. शिवसेनेच्या पहिल्या यादीत विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांचं नाव आहे. मात्र त्यांचं नाव जाहीर होण्याआधीच आमदार Sanjay Gaikwad यांनी तडकाफडकी जाऊन उमेदवारी अर्ज भरला. गायकवाड आपला अर्ज मागे घेतील असं जाधव म्हणाले, पण गायकवाड तूर्तास तरी अर्ज मागे घेणार नाहीयेत. तशी एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया त्यांनी ABP माझाकडे दिली आहे. मी बंड केलं नाही, पण मी माझ्या उमेदवारीवर ठाम आहे. 4 तारखेनंतर कळेल काय होतं ते, असं गायकवाड म्हणाले.
काल बुलढाणा लोकसभा मतदारसंघात अचानक एक राजकीय भूकंप झाला. बुलढाण्याचे शिवसेनेचे आमदार Sanjay Gaikwad यांनी बुलढाणा लोकसभा मतदारसंघात नामांकन अर्ज दाखल केला आहे. नेमकी त्यांची काय भूमिका असेल? आपल्यासोबत आमदार Sanjay Gaikwad आहेत. भाऊ, ABP माझामध्ये स्वागत आहे.
Thank you.
खरं तर अचानकपणे आपण बुलढाणा लोकसभेसाठी फॉर्म भरला आहे, नेमकी काय भूमिका आहे?
काय नाही, निवडणूक लढायच्या उद्देशाने अर्ज टाकलेला आहे आणि तो अचानकपणे नाही टाकलेला. काल दिवस पहिला होता आणि माझं ठरलेलं होतं अर्ज टाकायचा. फक्त दरवेळेला मी 50-50 हजार लोक सोबत घेऊन जातो आणि टाकतो. यावेळेला 5च लोकांच्या संगतीने गेलो आणि टाकला आहे तिकडे.
नाही, पण हे अचानक कसं? तुम्ही कधी आधी प्रचारासाठी किंवा निवडणुकीसाठी तयारी करण्याची माहिती नव्हती?
जे लोक समाजामध्ये काम करत नाही, परिचित नाही किंवा ज्यांना लोक ओळखत नाही, असे लोक तयारी करतात. मी 24 तास लोकांच्या कामात असतो, राज्यभर काम करतो, त्याच्यामुळं माझी 24 तास तयारी असते.
काल आपण नामांकन अर्ज दाखल केला आणि त्यानंतर खासदार प्रतापराव जाधव आपल्या भेटीला आले, त्यांनी तुम्हाला निवडणुकीसाठी शुभेच्छाही दिल्या. पण त्यानंतर काही तासातच तुमच्या शिवसेनेची जी उमेदवारांची यादी आहे ती जाहीर झाली आणि त्यात प्रतापराव जाधवांना उमेदवारी मिळालेली आहे. आता पुढची भूमिका काय असेल आपली? तुमची नामांकन अर्ज मागे घेणार?
अजून तर काय असं ठरलेलं नाही आहे किंवा खासदार प्रतापराव जाधव साहेबांच्या आणि माझ्या भेटीमध्ये त्या विषयावर आम्ही चर्चा पण केलेली नाही आहे. त्याच्यामुळे अजून तरी माझा अर्ज कायमच आहे.
नक्की कसा असेल, लढत कशी असेल? तुम्ही जर कायम म्हणताय पण नक्की लढत कशी असेल?
बघा, आता येणारा काळ दिसेलच तुम्हाला. तुम्ही पण आहात आणि आम्ही पण आहोत.
नक्की काय समजायचं, मतदारांना काय संदेश द्यायचा?
ते तर 4 तारखेनंतर मतदारांना काय संदेश जायचा आहे तो जाणारच आहे.
म्हणजे तुम्ही नामांकन अर्ज मागे घेणार नाही, निवडणूक लढण्यावर तुम्ही ठाम आहात?
हां, सध्या तरी ठाम आहे.
तर नक्कीच आमदार Sanjay Gaikwad हे म्हणतात की मी निवडणूक लढण्यावर ठाम आहे, परंतु अजूनही वेळ गेली नाही, 4 तारखेनंतर तुम्हाला सर्वांना याबाबत समजेलच असंही त्यांनी म्हटलं आहे. परंतु सध्या तरी त्यांनी निवडणूक ही लढवण्यावर ते ठाम आहेत आणि आता आगामी काळात प्रतापराव जाधवांचंही त्यांनाही शिवसेनेकडनं उमेदवारी मिळालेली आहे आणि आता आगामी काळच नक्की बुलढाण्याच्या लोकसभा राजकारणात नेमकं काय होतंय हे आपल्याला बघायला मिळेल. कॅमेरामन शांताराम तायडेसह डॉक्टर संजय महाजन, ABP माझा, बुलढाणा.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.